माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचे सरकार असून प्रत्येक निवडणूक ही महायुती म्हणूनच लढवण्यात येत आहे. solapur कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळ या निवडणुकीतही महायुतीचा धर्म म्हणून भारतीय जनता पार्टी पुरस्कृत आमदार सुभाष देशमुख व आमदार विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेला श्री सिद्धेश्वर बाजार समिती परिवर्तन पॅनलला शिवसेनेचा जाहीर पाठिंबा देण्यात येत असल्याचे शासन नियुक्त बाजार समिती संचालक तथा शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांनी सांगितले. solapur कृषी उत्पन्न बाजार समिती ही महाराष्ट्रातील 2 नंबरची अग्रगण्य बाजार समिती असून solapur शहर व जिल्ह्यातील शेतकरी, व्यापारी, हमाल, तोलार यांच्यासह त्यांच्या हितासाठी व कल्याणासाठी निवडणुकीत शिवसेना परिवर्तन पॅनलला जाहीर पाठिंबा देत आहे. काही स्वार्थी लोकांनी आघोरी युती तसेच शेतकरी, व्यापारी, हमाल, तोलार यांना देशोधडीला लावण्यासाठी व स्वार्थासाठी काँग्रेससोबत हातमिळवणी करत पॅनल उभे केले असून या पॅनलला शेतकरी सभासद बंधूंनी कडाडून विरोध करावा व आमदार सुभाष देशमुख व आमदार विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेल्या श्री सिद्धेश्वर बाजार समिती परिवर्तन पॅनलच्या सर्व उमेदवारांना भरघोस मताने विजय करण्याचे आवाहनही यावेळी मनीष काळजे यांनी केले. पाठिंबा दिल्याबद्दल आमदार सुभाष देशमुख यांनी मनीष काळजे यांचे आभार मानले.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.